Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शहादा येथील वसंतराव नाईक कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात सायन्स फोरम विद्यार्थी विकास विभाग व एन एस एस यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून शिक्षक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विज्ञान शाखेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. सर्वप्रथम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी डी राठोड, विद्यार्थी व सर्व उपस्थित प्राध्यापक यांच्या हस्ते भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी सर्व प्राध्यापकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. या कार्यक्रमात रसायनशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर के एल पाटील यांनी गुरूंचे महात्म्य उदाहरणादाखल विद्यार्थ्यांना पटवून दिले. आयुष्याला आकार, आधार, ज्ञान व संस्कार देऊन विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी अथक परिश्रम करणारा म्हणजे शिक्षक. आपल्या अथांग ज्ञानानं देशाला सुसंस्कृत, कार्यक्षम व सक्षम नागरिक देण्याचं काम शिक्षक करत असतात. विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या व्यसनात न अडकता ज्ञानप्राप्तीवर भर देऊन देशाच्या सामाजिक व आर्थिक विकासास हातभार लावला पाहिजे. तसेच विद्यार्थ्यांनी आपलं आचरण शुद्ध व पवित्र ठेवून आरोग्य सदृढ ठेवण्याचं आवाहन केले. त्यानंतर प्राणीशास्त्र विभागाचे डॉक्टर आर डी पाटील यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना गुरुप्रती कसं वागलं पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच प्राध्यापक जी एस पाटील यांनी सुद्धा पुरातन काळामध्ये विद्यार्थी कसे घडवले जात होते याबाबतीत मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी डी राठोड यांनी अध्यक्षपर मार्गदर्शन करताना गुरुप्रती सन्मान कसा राखावा, आयुष्यात प्रगतीचा आलेख वाढता असावा, मित्र कसे असावेत या संदर्भात मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.